नमस्कार प्रेक्षकांनो, Tu hi re majha mitwa या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जबरदस्त असा ट्विस्ट येणार आहे. तर प्रेक्षकांनो, आपण बघितलं सध्या तरी अंजली अर्णववरती खूपच जास्त चिडलेली आहे, कारण तिला असं वाटतंय की अर्णवने माझ्या नवऱ्यावरती हात कसा काय उगारला. माझा नवरा तर इतका चांगला आहे, माझ्या नजरेत तो देव माणूस आहे, गरिबांची मदत करतो, लोकांना स्वतःच्या स्वखर्चातून मदत करतो आणि अशा देव माणसावरती अर्णवने हात उगारला, ही गोष्ट ती अजिबात सहन करू शकत नाही असं आता अंजली सगळ्यांना सांगत असते आणि नवऱ्यावरती हात उगारला म्हणून रडत असते. तेव्हाच प्रेक्षकांनो, राकेशने या संधीचा फायदा उचलत इथे आता अंजलीच्या नजरेतून अर्णवला अजूनच पाडण्याचा प्रयत्न केलेला असतो. तो म्हणत असतो की माझ्यासारख्या माणसावरती अर्णवने इतका मोठा आरोप केलाच कसा? मी तर पडलेलं चेकबुक फक्त कपाटामध्ये नेऊन ठेवलं होतं आणि त्याचा दुसरा कुणीही वापर करू नये म्हणून ते चेक मी सगळे व्यवस्थितरित्या खराब करून ठेवलेले आहेत. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता राकेश आपली बाजू अंजलीच्या समोर सेफ करत असतो आणि अर्णवला या प्रकरणामध्ये अडकवत असतो. अर्णव किती चुकीचा वागला हे सातत्याने राकेश अंजलीसमोर बोलत असतो आणि तेव्हा तेव्हा अंजलीचा राग हा अर्णववरचा वाढत चाललेला असतो. अर्णवच्या मनामध्ये आता अपराधाची भावना निर्माण झालेली असते की माझ्या ताईच्या मनामध्ये माझ्याबद्दल किती चुकीचा विचार आला असेल की मी तिच्या नवऱ्यावरती हात उगारला. पण हे सगळं मी का केलं? कारण राकेश त्याच लायकीचा आहे. पण आता ताईच्या नजरेत तर मी पडलो ना, ताईला मी दुःखी केलं, तिला मी दुखावलं, या गोष्टीसाठी तो स्वतःला आता अपराधी समजत असतो. तेव्हा इथे ईश्वरी विचारात पडते. ती म्हणते की आता मी असं काय करू की या बहीण भावातला हा गैरसमज, हा अबोला मी दूर करू आणि त्या दोघांना परत एकत्र आणू, यासाठी मलाच काहीतरी केलं पाहिजे. आणि तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता ईश्वरीने अंजली आणि अर्णव या दोघांमधला गैरसमज दूर करण्यासाठी आणि त्यांच्या नात्यातला गोडवा वाढवण्यासाठी तिने इथे खीर केलेली असते. आणि म्हणूनच प्रेक्षकांनो, येणाऱ्या भागामध्ये इथे आता ईश्वरीच्या भन्नाट आयडियामुळे अर्णव आणि अंजली या दोघांमधला गैरसमज जो झालेला असतो तो दूर होतो आणि दोघातल्या नात्यातला गोडवासुद्धा वाढत जातो. आणि आता गैरसमज दूर झाल्यामुळे इथे राकेशचा प्लॅन फ्लॉप होतो आणि तो तोंडावरती पडतो. त्याचबरोबर प्रेक्षकांनो, अर्णवने इथे अंजलीला आता जे काही घडलं होतं त्या नाण्याची दुसरी बाजू सांगितलेली असते आणि नाण्याची दुसरी बाजू सांगताच इथे आता अंजलीचा गैरसमज पूर्णपणे दूर झालेला असतो.
अर्णवने अंजलीच्या समोर पुन्हा एकदा राकेशची माफी मागण्याचं नाटक केलेलं असतं आणि त्यामुळे प्रेक्षकांनो, इथे आता अर्णवने अंजलीचं मन पुन्हा एकदा जिंकलेलं असतं. पण राकेश आता बाहेर जिथे कुठे भेटेल त्याला कशा पद्धतीने धडा शिकवायचा याचा विचार अर्णवने नक्कीच करून ठेवलेला असतो. त्यामुळे प्रेक्षकांनो, येणाऱ्या भागामध्ये कशा पद्धतीने या गोष्टी पुढे घडत जातात आपण सविस्तरपणे बघूया. प्रेक्षकांनो, आपण बघितलं की इथे अंजली ज्या वेळेला घरी येते त्यावेळेला राकेश हा आता खाली जमिनीवरती असतो आणि अर्णव त्याच्यावरती बसून त्याला मारत असतो. हे चित्र बघितल्यानंतर कुठल्याही बायकोचा गैरसमज होणारच, तसा गैरसमज आता अंजलीचा झालेला असतो आणि त्यामुळे प्रेक्षकांनो, ती अर्णवला चुकीचं समजते, कारण तिला असं वाटतं की माझा नवरा तर इतका चांगला आहे, मग तरीसुद्धा अर्णवने त्याच्यावरती हात उगारावा ही गोष्ट मी सहन करू शकत नाही. आणि तेव्हा प्रेक्षकांनो, अंजली आता रागवते, तरीसुद्धा अर्णव आपल्या बहिणीसाठी इथे नीच राकेशची माफीसुद्धा मागतो. तेव्हा राकेश इथे स्वतः इतका मोठा गुन्हेगार असूनसुद्धा, इतका नीचपणा करत असूनसुद्धा पुन्हा तो नीचपणा करतो आणि म्हणतो की एक काम कर अर्णव, माझी माफी मागू नकोस, ज्या बहिणीला तू दुखावलेस ना तिची माफी माग. आणि इथे आता अंजलीची सुद्धा अर्णव माफी मागायला जातो, पण अंजली काही ऐकत नाही आणि सरळ ती तिथून निघून जाते. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता अर्णवला गिल्टी वाटत असतं की मी माझ्या बहिणीला दुखावलं. तेव्हा ईश्वरी म्हणते की आता या दोघांमधला गैरसमज दूर करायला हवा आणि राकेश म्हणत असतो की अंजली, तुझ्या मनामध्ये अर्णवबद्दल अजून इथे गैरसमज पसरवण्यासाठी ह्या आता रागाला खत पाणी घालणं गरजेचं आहे, हवा पाणी देणं गरजेचं आहे, म्हणजे तेव्हाच अर्णव तुझ्या नजरेतून खाली पडत राहील. तेव्हा प्रेक्षकांनो, राकेश आता अंजलीला अर्णवच्या विरोधामध्ये अजून भडकवत असतो आणि अंजलीला सातत्याने अर्णवचा राग कसा येईल याकडे तो लक्ष देत असतो. पण प्रेक्षकांनो, कुठेतरी इथे अंजलीला माहिती आहे की आपला भाऊ विनाकारण तर असा वागणार नाही, तो यांच्याजवळ कधी वरचढ आवाजामध्ये बोलत नाही, तो हात कसा काय उगारेल असा प्रश्न तिला पडलेला असतो. नक्की असं काय घडलं असावं? तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता ईश्वरीने जी खीर बनवलेली असते ती खीर आता ती अर्णवकडे घेऊन येते आणि अर्णवला म्हणत असते की आता इथे बसून काय होणार आहे, अंजलीताईंचा राग तुम्हाला घालवायचा नाही आहे का? त्यांना कळलं पाहिजे ना की तुम्ही हात का उगारला. सगळं काही सांगू नका, पण निदान जे घडलंय ते तरी जाऊन सांगा, म्हणजे अंजलीताईंचा राग तेवढाच कमी होईल. तेव्हा इथे अर्णव म्हणतो, मग ही खीर खाल्ल्यामुळे ताईचा राग जाणार आहे का? तेव्हा ईश्वरी म्हणते, प्रयत्न तर करून बघा, त्या तुमच्या बहीण आहेत. तेव्हा प्रेक्षकांनो अर्णव म्हणतो ठीक आहे. अर्णव आता अंजलीकडे जातो आणि म्हणतो, ताई मला तुझ्याशी बोलायचं आहे. तेव्हा अंजली म्हणते, चिंटू मला तुझ्याशी काही बोलायचं नाही आहे. आज तुझ्यामुळे मला खूप त्रास झाला आहे. मी हे चित्र कधी बघूच शकले नसते जे मी आज बघितलं. मी कधी विचार केला नव्हता की माझा भाऊ, माझा चिंटू कधी माझ्या नवऱ्यावरती अशा पद्धतीने हात उगारेल. मी कधी स्वप्नात देखील असा विचार केला नव्हता आणि आज ते प्रत्यक्षात मी बघितलं. तू जरासुद्धा माझ्या मनाचा विचार केला नाहीस. तुला माझ्याबद्दल काहीच वाटलं नाही की जर मला कळलं तर मला काय वाटेल? तेव्हा अर्णव म्हणतो, ताई मला सगळं मान्य आहे, पण तू जे बघितलंस तू त्याच्यावरतीच फक्त विश्वास ठेवतेस. अगं नक्की काय घडलं होतं हे तू ऐकूनच घेतलं नाहीस. एवढ्या वर्षांमध्ये तू कधी मी जिजूबरोबर वरचढ आवाजामध्ये बोललेलं ऐकलंयस का? कधी मी जिजूंवरती रागवलेलो बघितलं आहेस का? मग आज मी त्यांच्यावरती हात उगारला, नक्की त्यामागे काय घडलं हे तू ऐकूनच घेणार नाहीयेस का? सांग बरं, तू तुझ्या चिंटूला इथे बोलूसुद्धा देणार नाहीयेस. तेव्हा इथे ईश्वरी म्हणत असते, अंजलीताई मी मगाशी तुम्हाला तेच म्हणत होते की तुम्ही शांतपणे अर्णव सरांची बाजू ऐकून घ्या, प्लीज मी तुम्हाला विनंती करते, एकदा फक्त त्यांना बोलू द्या. तेव्हा इथे आता अर्णव म्हणत असतो की ताई आधी मी तुझी माफी मागतो की माझ्यामुळे तुला त्रास झाला आणि हवं तर मी जीजूंची सुद्धा पुन्हा एकदा माफी मागायला तयार आहे, पण आधी तू ऐकून घे. इथे आता अर्णव म्हणत असतो की ताई मला बँकेमधून फोन आला, कुणीतरी अकाउंटमधून 20 लाख रुपये काढलेले आहेत माझी खोटी सही करून, आणि तेव्हा मला खूप मोठा धक्का बसला. मी बँकेमध्ये गेलो आणि तिथे गेल्यानंतर त्या माणसाला विचारलं की हे कारस्थान करायला तुला कुणी सांगितलं? तो माणूस काही नाव घ्यायला तयार नाही. तो म्हणतो की मी त्या माणसाचं नाव नाही सांगणार, तुला हा चेक कुणी दिला ते सुद्धा तो बोलायला तयार नव्हता. ताई आपल्या अकाउंटवरून कुणीतरी माझी खोटी सिग्नेचर करून 20 लाख रुपये काढलेत. त्यानंतरला दुसरा चेक देण्यात आला, त्याच्यावरती 50 लाख रुपये एवढी रक्कम लिहिली होती. जर मॅनेजरने मला योग्य वेळी फोन केला नसता तर ताई 50 लाख रुपयेसुद्धा अकाउंटवरून काढण्यात आले असते. आणि ते अकाउंट कंपनीच्या अकाउंटचं नाही आहे, ते अकाउंट मी वेगळं काढलेलं आहे, त्याच्यावरती मी पैसे फक्त टाकत असतो, हे तुझ्यासाठी आणि बाळासाठी, तुझ्या आणि बाळाच्या उज्ज्वल भविष्यासाठी ते अकाउंट मी काढलेलं आहे. त्याच्यावरून कंपनीचे कुठलेच ट्रान्झॅक्शन होत नाही आणि मी त्यातले पैसे कंपनीच्या कामासाठी काढतसुद्धा नाही. मी ते तुझ्यासाठी सरप्राईज म्हणून काढलेलं आहे. ते पैसे पुढे जाऊन तुला किंवा बाळाला त्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी लागतील म्हणून ते पैसे मी आत्तापासूनच बाजूला काढत आलो आहे.
जेव्हापासून बाळाची न्यूज समजले तेव्हापासूनच ते अकाउंट मी उघडलं आहे, असं आता अर्णव अंजलीला म्हणत असतो. हवं तर तू ते सगळे पेपर बघ, ते पैसे तुझ्या अकाउंटला जातात. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता राकेशचा चांगला अर्णवने पचका केलेला असतो. तेव्हा अर्णव म्हणतो, ताई, आणि मला जेव्हा कळलं की ते चेकबुक तुझ्या कपाटामध्ये जिजूंच्या कपड्यांमध्ये सापडलं आहे, तेव्हा मला वाटलं की त्या माणसाला जिजूंनी तर चेक दिले नाही ना, कारण का जिजूंचं म्हणणं आहे की ते चेकबुक त्यांना अंगणामध्ये सापडलं. मग जर अंगणामध्ये सापडलं तर त्यातले 2 चेक कसे काय गायब झाले आणि मग माझी खोटी सही कुणी केली हे ताई पडताळून बघायला नको का? जिजूंना विचारलं तर ते म्हणाले की चेकबुक माझ्या कपाटामध्ये होतं, ते का काढलं, कुणाला विचारून काढलं आणि त्यानंतर माझ्या बहिणीच्या अकाउंटमधले पैसे कुणी काढले, जिजूंनी काढले का, या गोष्टीचा ताई मला राग आला आणि म्हणून मी फक्त त्यांच्यावरती हात उगारला. त्यांना इथे मारण्याचा कुठलाही माझा हेतू नव्हता. जे काही केलं ते तुझ्यासाठी केलं होतं, पण तेव्हा तुझा गैरसमज झाला. आता तुझ्या भावाचे कष्टाचे पैसे 20 लाख, त्याबरोबर 50 लाख कुणीतरी लपून छपून काढते, या गोष्टीचा राग मला येणार नाही का? सांग बरं तू. आत्तापर्यंत जिजूंना जेव्हा जेव्हा पैसे लागले तेव्हा मी दिले नाही आहेत का? तू मला सांग, मी कधीतरी खोटेपणा केलाय का की मी तुझ्या नवऱ्याचा कधी अपमान होईल असा वागलोय? त्यांना जिथे डोनेशन द्यायचे होते आपण त्यांना पैसे दिलेले नाही आहेत. तू स्वतःच त्यांना किती तुझ्या अकाउंटमधून पैसे the less याचा तू जरा तरी विचार कर. आपण त्यांच्याकडून एक तरी पैसा कधी मागून घेतलाय का तुझ्या ट्रीटमेंटसाठी वगैरे? मग मी ह्याच वेळेला असं का करेन? पण प्रश्न तुझा होता, बाळाचा होता. तुमच्या पैशांना कुणीतरी हात लावते ही गोष्ट मला सहन झाली नाही आणि म्हणून माझ्या हातून चुकून त्यांच्यावरती हात उगारला गेला. बाकी माझं काही इंटेन्शन चुकीचं नव्हतं, पण तुला तरी वाईट वाटलं असेल तरीसुद्धा सॉरी. तेव्हा इथे अंजली म्हणते, काय कुणीतरी तुझी खोटी सही करून 20 लाख रुपये काढले आणि आता 50 लाख रुपयेसुद्धा काढले जाणार होते. तेव्हा इथे अर्णव म्हणतो, ताई तुझा जर माझ्यावरती विश्वास नसेल तर तू आत्ताच्या आता बँकेमध्ये चल आणि तू हवं तर तिथे जाऊन विचार आणि ते चेकसुद्धा बघ ज्याच्यावरती माझी खोटी सही करण्यात आली आहे. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता अंजलीचा राग थोडाफार प्रमाणात कमी झालेला असतो. अर्णव म्हणतो, ताई सॉरी, मी जिजूंवरती संशय घेतला पण तो उगाच नाही घेतला. ज्या माणसाकडे ते चेक सापडले त्याला मी नाव विचारलं तर त्याने जिजूंचं नाव घेतलं म्हणून मला राग आला, बाकी मला काही चुकीचं करायचं नव्हतं. तेव्हा प्रेक्षकांनो, तो माणूस कदाचित खोटं बोलला असेल, खोटं बोलून त्याने ते चेक घेतले असतील. मी असं म्हणत नाही की जिजूंनीच ते केलं, पण त्याने जिजूंचं नाव घेतलं म्हणून मला राग आला होता. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता अर्णवने बरोबर राकेशला सुद्धा अडकवलेलं असतं आणि त्या माणसाला सुद्धा. अर्णव म्हणतो की ताई, त्या माणसाने जर जिजूचं नाव घेतलं नसतं तर मी का हात उगारला असता, म्हणून मी फक्त जिजूंना विचारायला आलो होतो. जिजूसुद्धा तेव्हा माझ्यावरती खूप चिडले मी त्यांच्यावरती उगारलेला हात तू बघितलास, पण तुझ्या नवऱ्याने माझ्यावरती उगारलेला हात तू बघितलास नाही ताई. बघ माझ्या गालावरती तुला काहीच दिसत नाही आहे का? तेव्हा अंजली म्हणते, काय हे काय बोलतोयस तू चिंटू? तेव्हा अंजलीला अर्णव म्हणतो की ताई तुझी शपथ, जिजूंनी सुद्धा माझ्यावरती हात उगारलेला. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता अर्णवने राकेशची चांगलीच वाट लावलेली असते. तेव्हा इथे अंजली म्हणते, मला त्याबद्दल काही माहितीच नाही आहे. तेव्हा इथे आता अर्णवने नाण्याची दुसरी बाजू सांगताच इथे अंजलीचा गैरसमज दूर झालेला असतो. तिने इथे अर्णवला माफ केलेलं असतं. त्यानंतर अर्णव म्हणतो की हे बघ ताई, मी सिंदूरने तुझ्यासाठी आणि माझ्यासाठी खीर बनवली आहे. हे बघ, काही झालं ना तरी आपल्या दोघांमध्ये कुठल्याही पद्धतीचा गैरसमज राहायला नको. हवं तर जिजूंनी मला मारलं त्याचं मला वाईट वाटत नाही आहे, मी त्यांचीसुद्धा पुन्हा एकदा माफी मागेन, कारण मी लहान आहे. त्यांनी माझ्यावरती हात उगारला तरी चालेल, पण मी उगारायला नको हे मला मान्य आहे. मी त्यांना फक्त चेकबुकबद्दल विचारलं तर त्यांनी माझ्या कानाखाली दिली आणि म्हणून मी रागाच्या भरामध्ये त्यांच्यावरती हात उगारला होता. बाकी त्यांना मारण्याचा माझा कुठलाही हेतू नव्हता. त्यानंतर प्रेक्षकांनो, अर्णव म्हणतो, ताई प्लीज तुझ्या चिंटूला माफ कर, यापुढे असं कधीच होणार नाही. आणि म्हणूनच इथे आता अर्णव त्याच्या बहिणीला इथे खीर भरवतो आणि त्यानंतर अंजलीसुद्धा चिंटूला खीर भरवते. तेव्हा इथे राकेश त्या दोघांकडे बघत असतो आणि म्हणत असतो की तुमच्या बहीण भावांमधला जो काही हा गोडवा आहे ना तो कडू केल्याशिवाय मी काही राहणार नाही. तेव्हा अंजली इथे आता मुद्दामूनच खीर बनवते आणि अर्णवला सांगते की कशा पद्धतीने अंजलीजवळ बोल, तू सुद्धा सांग की राकेशने सुद्धा तुझ्यावरती हात उगारला होता, पण ती गोष्ट तू बघितली नाहीस. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता अर्णवने खूपच छान पद्धतीने इथे अंजलीला समजावून सांगितलेलं असतं राकेशवरती हात उगारण्यामागचं सत्य. तर अशा पद्धतीने इथे आता बहीण भावांमधला गैरसमज दूर करत अंजलीने पुन्हा एकदा त्यांना एकत्र आणत राकेशला तोंडावरती पाडलेले असते. तर इथे अर्णवच्या मनामध्ये एक राग मात्र असतो अंजलीबरोबर, तर त्याने व्यवस्थितरित्या आता सगळं काही सांभाळून घेतलेलं असतं, पण राकेशने ईश्वरीबरोबर जे काही केलेलं असतं त्यासाठी आता अर्णव त्याला शिक्षा देणारच असतो, तो त्याला कधीही माफ करू शकणार नसतो. तर अशा रीतीने प्रेक्षकांनो, इथे आता बहीण भाऊ जरी एकमेकांपासून नाराज असले तरीसुद्धा त्यांना एकत्र कसं काय आणायचं हे ईश्वरीला बरोबर माहिती असतं आणि त्यामुळे खीर बनवत त्या दोघांना तिने आता खीर भरवलेलं असतं आणि दोघेजण नेहमी असेच एकमेकांबरोबर राहा, कितीही कडवटपणा आला तरीसुद्धा एकमेकांना गोड भरवत तो कडूपणा दूर करा, असं आता ईश्वरी दोघांनाही सांगते.